मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की काही स्टोऱ्या अशा असतात त्या वाचायला खूप छोट्या असतात, पण विचार केला तर त्याच्यामध्ये सस्पेन्स, थ्रिलर आणि हॉरर हे खूप मोठं असतं. कारण की ज्या स्टोऱ्या छोट्या असतात आणि मिनिंगफुल असतात त्या स्टोऱ्या दिवसभर माणसाच्या दिमागामध्ये असं घर करून बसतात की माणसाचा दिमाग प्रत्येक टायमाला त्या स्टोरीबद्दल विचार करत बसतो. आणि अशीच एक स्टोरी आज आपल्या चॅनलसाठी आलेली आहे. ही स्टोरी आलेली आहे मुंबईवरून आणि त्यांचं स्पष्ट असं सांगणं आहे की ही स्टोरी पूर्णपणे काल्पनिक आहे, बट या स्टोरीमध्ये जी मजा आहे ती मजा आजपर्यंत तुम्हाला कोणत्याही स्टोरीमध्ये भेटली नसेल. अशी मजा आणि असा सस्पेन्स या स्टोरीमध्ये आहे. तर मित्रांनो, ही स्टोरी आहे एका घराची, जे घर असतं शापित आणि त्या घरामध्ये कुणी पण राहायला गेलं, ज्यांनी ते घर विकत घेतलं त्या घरामध्ये कुणी पण राहायला गेलं तर त्यातला एक ना एक माणूस मेल्याशिवाय राहत नाही. आणि त्यातला माणूस अशा प्रकारे मरतो की त्याच फॅमिलीमधला माणूस कोणी ना कोणीतरी त्या माणसाचा मर्डर करतो. असं प्रत्येक फॅमिलीसोबत होतं आणि ही गोष्ट आसपासच्या शेजाऱ्यांनासुद्धा कळालेली असते. तरी पण एक फॅमिली अशी येते की जे हे सगळं माहीत असताना सुद्धा ते घर विकत घेते. कारण की आपल्याला माहिती, जे गोष्ट स्वस्तामध्ये भेटते ना त्या गोष्टीला न विचार करता माणूस पटकन विकत घेतो आणि तसंच या फॅमिलीसोबत झालं. आता फॅमिलीमध्ये एक मुलगा आणि त्याचे दोन आईवडील. दोन आईवडील कसे असतील, एकच आईवडील असेल ना, एक आई आणि एक वडील, असे तिघंजणं त्या फॅमिलीमध्ये होते. त्या घरामध्ये सगळे शिफ्ट होतात. शिफ्ट झाल्याच्या नंतर 1-2 वर्ष त्या फॅमिलीला काहीही होत नाही आणि शेजारी पाजारी सुद्धा कन्फ्यूज होतात की माईला या फॅमिलीला काही झालं नाही, कदाचित या घरामधलं जे काही आहे ते निघून गेलं असेल, या घरावरचा जो काही श्राप आहे तो श्राप निघून गेला असेल. बट 2 वर्षाच्या नंतर त्या फॅमिलीमध्ये थोडं थोडं भांडण व्हायला चालू होतं, म्हणजे त्या नवरा बायकोंमध्ये. आणि भांडण इतकं जोराजोरामध्ये होतं की आसपासच्या शेजाऱ्यांना त्यांचं भांडण अक्षरशः ऐकू जातं आणि त्यांचा जो मुलगा आहे तो रडत रडत घराच्या बाहेर जाऊन बसत होता. आता त्याचा मुलगा किमान असावा 5वी किंवा 6वीमध्ये. आता त्याला फार डिप्रेशन होऊ लागलं या दोघांच्या भांडणाभांडणामध्ये आणि तो फारसा घरात राहत नव्हता. स्कूलमध्ये जायचा, स्कूलमध्ये जास्त वेळ घालायचा. आता काही मुलं आपल्या इथली असं म्हणलं तर स्कूल म्हणलं, शाळा म्हणली की गल्ल्या गल्ल्यानं पळतात, भोंगळीच चड्ड्यानं घालता शाळा म्हणलं तर, आणि कुठं खेळायला बिरायला म्हणलं की पटकर पहिले येतात. पण इथं तसं नव्हतं. या दोघांच्या भांडणामध्ये या मुलाला असं वाटायचं की मी कधी कधी शाळेत जातो आणि कधी कधी निवांत तिथं जाऊन बसतो. यांचं रेग्युलर रुटीन असंच होतं. एक वर्ष यांची अशी भांडणं चालली आणि एका वर्षाच्या नंतर भांडणं इथपर्यंत पोहोचली की ते दोघंजणं एकमेकांना अजिबात बोलत नव्हते. आणि त्याच्यानंतर चौथ्या वर्षी या दोघांचे इतकी खतरनाक लागली की त्या भांडणाभांडणामध्ये तिचा जो नवरा आहे त्या बाईचा, तिचा नवरा हिला जीव मारतो. जीव मारल्याच्या नंतर हिचं मडं घेतो आणि संध्याकाळी घरच्या पाठीमागे एक छोटीशी जागा असते, एक ग्राउंड असल्यासारखं छोटंसं 20 बाय 20चं. त्या ग्राउंडमध्ये तो हिला पुरून टाकतो, म्हणजे हिच्या मड्याला पुरून टाकतो. आता ती बाई अर्धवटच मेलेली होती, तरी पण त्याला तो नेतो आणि मागे त्या घराच्या पुरून टाकतो. पुरून टाकल्याच्या नंतर याच्या डोक्यामध्ये फक्त एकच प्रश्न होता की आता आपल्या मुलाला आपण सांगणार काय की तुझी आई गेली कुठं. तो मुलगा सकाळी उठतो. सकाळी उठल्याच्या नंतर त्याचा बाप जो असतो तो ब्रेकफास्ट वगैरे करतो, तो स्वयंपाक वगैरे करतो, डायनिंग टेबलवर आणतो, मुलगा खातो, शाळेमध्ये जातो. त्याचा बाप कन्फ्यूज होता की याने आज आईला विचारलं का नाही, आई कुठे आहे, का आहे. त्याचा बाप कन्फ्यूज होता. असेच 5-6 दिवस होतात. तो मुलगा रोज येतो शाळेमधून, खातो पितो जातो आणि मुलगा या 5-6 दिवसामध्ये खूप खुश असतो. आता इतका खुश यांनी या 2 वर्षामध्ये पाहिलं नाही, कारण की 2 वर्षामध्ये जेव्हा त्याची आणि त्याच्या आईचे भांडणं होत होते त्यावेळेस तो मुलगा लढायचा आणि घराच्या बाहेर जायचा. आता त्याच्या बापालाही वाटलं की कदाचित याची आई नसल्यामुळं हा खुश असेल आणि त्याचा बाप पण आता हळूहळू हळूहळू ती गोष्ट विसरायला लागला. 8 दिवसाचे 15 दिवस झाले, 15 दिवसाचे 20 दिवस झाले, पण 20 दिवसाच्या नंतर तो मुलगा एक दिवस डायनिंग टेबलवर जेवत बसला होता आणि त्याच्यापुढे त्याचे वडील बसले होते. तो मुलगा जेवता जेवता हळूच विचारतो, पप्पा एक गोष्ट विचारू का? त्याचा बाप आता थोडासा घाबरला. त्याच्या बापाला वाटलं की आता हा याच्या आईबद्दल विचारतो. त्याचा बाप थोडासा शांत बसला 10-15 सेकंद आणि नंतर म्हणला, विचार ना. मग तो मुलगा हळूच म्हणतो की पप्पा आज बरेच दिवस झालेत, तुम्ही आईला स्वतःच्या खांद्यावर का घेऊन फिरताय? असं म्हटल्याच्या नंतर याच्या बापाच्या पायाखालची जमीन सरकते आणि डायनिंग टेबलवरून उठतो आणि मुलाला म्हणतो, काय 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 म्हणला? मुलगा परत म्हणतो, पप्पा तुम्ही 15 ते 20 दिवस झाले मम्मीला तुमच्या खांद्यावर घेऊन का फिरताय? आणि तुमच्या खांद्यावर घेऊन फिरताय तर फिरताय, मम्मी प्रत्येक वेळेस हसते माझ्याकडे बघून. मी म्हणलं तुम्ही तिला असंच घेतलं असेल, पण आज 15 ते 20 दिवस झालेत, असं का करतायत पप्पा? याचा बाप तिथंच शॉक होऊन खाली जमिनीवर पडतो आणि स्टोरी इथंच संपते. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली? देते ना दिमागावर थोडासा लोड, आणि माझ्या पण दिमागावर हा थोडासा लोड. त्याला किती सस्पेन्स आहे ना या स्टोरीमध्ये. सुरुवातीपासून लास्टपर्यंत वाटतं की काय नाही नॉर्मल आहे, काय नाही नॉर्मल आहे. कधी कधी मधात वाटतं की त्याची आई त्याला बोलत असेल, खेळत असेल त्याच्यासोबत, त्याच्या रूममध्ये खेळत असेल, पण नाही, त्याची आई ज्यानं त्याच्या आईला मारलं ती त्याच्याच खांद्यावर बसलेली आहे आणि हे तिच्या मुलाला दिसतंय. उफ, किती डिस्टर्बिंग स्टोरी आहे नाही, बापरे बाप. तर मित्रांनो, स्टोरी आवडली तर स्टोरीला नक्की लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करा, कारण की तुमच्या एका कमेंटने आम्हाला थोडंसं प्रोत्साहन भेटतं. तर मित्रांनो, चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. आणि हां, एक हिंदी चॅनलसुद्धा मी ओपन केलं आहे, त्या हिंदी चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, त्याच्यावर पण हिंदीमध्ये ट्राय करण्याचा प्रयत्न करूयात आपण. तोपर्यंत नमस्कार.